नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत. पाहुयात पुण्यातील महत्त्वाच्या घडामोडी. राज्य सरकारच्या मराठी भाषा विभागाच्या वतीने फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानावर आजपासून होणाऱ्या तिसऱ्या विश्व मराठी संमेलनाचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन झाले. तर 3 दिवस चालणाऱ्या या संमेलनात साहित्यिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक कार्यक्रमांची मेजवानी रसिकांना मिळणार आहे. मराठी भाषेच्या प्रचारासाठी वाहिलेल्या संमेलनात कवी संमेलन, परिसंवाद, बाल साहित्यावर चर्चा, कार्यशाळा, चर्चासत्र, मराठी भाषेशी संबंधित सादरीकरण यांच्यासोबतच दररोज सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल राहणार आहे. तसेच या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, उद्योग आणि मराठी भाषा मंत्री उदय सामंत उपस्थित होते. सध्या पुणे आणि आसपासच्या परिसरात गुइले बॅरे सिंड्रोम आजाराची लागण झालेल्या रुग्णांची संख्या वाढतीये. GBS नावाच्या आजाराची या भागात एक दहशतच निर्माण झाली. पुण्याच्या पिंपरी चिंचवडमध्ये GBS आजारामुळे एका तरुणाचा मृत्यू झालाय. हा 36 वर्षीय तरुण पिंपळे गुरवचा रहिवासी होता. 21 जानेवारीला तो पालिकेच्या YCM रुग्णालयात दाखल झाला. मात्र उपचारासाठी आला तेव्हापासूनच तो व्हेंटिलेटरवर होता. गेले 8 दिवस त्याला वाचवण्यासाठी डॉक्टरांनी बरेच प्रयत्न केले, मात्र काल त्याने अखेरचा श्वास घेतला. रवींद्र धंगेकर हे पुण्यातील काँग्रेसचे महत्त्वाचे नेते आहेत. त्यांनी नुकतीच एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. पोटनिवडणुकीत रवींद्र धंगेकर यांनी महाविकास आघाडीकडून विजय मिळवला होता. आता रवींद्र धंगेकर यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतली, त्यावर त्यांनी मौन सोडलंय. पुणे पिंपरी चिंचवड शहरातील वाहतूक कोंडी सोडविण्याकरता स्थानिक लोकप्रतिनिधी, विविध सामाजिक संस्था, नागरिकांना विश्वासात घेऊन संबंधित यंत्रणांनी समन्वयाने काम करावे. या संबंधात आलेल्या सूचनाही विचारात घ्याव्यात. 100 दिवसांच्या कार्यक्रमात वाहतूक कोंडी सोडविण्याच्या उपाययोजनांचा समावेश करण्यात यावा, असे निर्देश उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी दिले. पुण्याहून कुंभमेळ्यासाठी प्रयागराजला जाणाऱ्या भाविकांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होत आहे. यामुळे ट्रॅव्हल्स, खाजगी कारला मागणी वाढली आहे. शिवाय रेल्वेला गर्दी वाढल्यामुळे जादा रेल्वे सोडण्यात येत आहेत. दुसरीकडे विमानाचे तिकीट दर वाढल्याने भाविकांकडून ट्रॅव्हल्सला मागणी वाढली असून आतापर्यंत पुण्याहून जवळपास 500 ट्रॅव्हल्स प्रयागराजला जाऊन आले आहेत. तर पुढील काही दिवसात 400 ट्रॅव्हल्स बुकिंग झाले आहेत, अशी माहिती बस अँड कार ओनर्स असोसिएशनकडून देण्यात आली आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणासाठी 30 वर्षांचा एकात्मिक वाहतूक आराखडा तयार करण्यात आला आहे. या आराखड्याची 3 टप्प्यात अंमलबजावणी करण्यात येणार असून त्यासाठी 1,26,000 कोटींचा खर्च अपेक्षित आहे. मेट्रो मार्गाचा विस्तार, PMPचे सक्षमीकरणाबरोबरच नवे BRT मार्गांचे जाळे विकसित करण्याला या आराखड्यात प्राधान्य देण्यात येणार आहे. पुणे विद्येचे माहेरघर आहे, आपली सांस्कृतिक राजधानी आहे. माझ्यासारख्या नागपुरी माणसाला तर पुण्याची मराठी म्हणजे प्रमाण मराठी आहे. त्यामुळे प्रमाण मराठीच्या माहेरघरी विश्व मराठी संमेलन होतंय, ही आपल्या सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. ते पुण्यात विश्व मराठी संमेलनाच्या कार्यक्रमात बोलत होते. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतरच हे पहिलं संमेलन आहे. याचा आपला सर्वांनाच आनंद होत आहे. त्या निमित्ताने मी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे मनापासून आभार मानतो, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण केलेल्या होनाजी तरुण मंडळाने यंदा नव्याने संहारक गणेश मूर्ती साकारली असून मागील गणेश जयंतीचे औचित्य साधून उद्या या नव्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. युवा शिल्पकार विराज खटावकर यांनी इपोक्सी पॉलिस्टर रेझिनचा वापर करून फायबर ग्लासमध्ये ही हुबेहूब मूर्ती घडवली आहे. होनाजी तरुण मंडळाच्या 125व्या वर्षानिमित्त नवीन गणेश मूर्तीची स्थापना करण्याचे कार्यकर्त्यांनी ठरवून त्याचे काम विराज खटावकर यांच्याकडे देण्यात आले. त्यांनी अवघ्या 2 महिन्यात ही मूर्ती साकारली आहे, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष राहुल अलमखाने यांनी दिली. महापालिकेच्या मिळकत कर विभागाने थकबाकी वसुलीसाठी कंबर कसली असून गेल्या 2 महिन्यात तब्बल 70,000 थकबाकीदारकांना जप्तीच्या नोटिसा दिल्या आहेत. तसेच थकबाकीदारकांच्या मिळकतीचे नळ कनेक्शन तोडण्याची कारवाई जोरात सुरू केली आहे. यात आतापर्यंत 136 मिळकतीचे कनेक्शन तोडले आहे. महापालिकेच्या या कारवाईमुळे मिळकत कराची थकबाकी वसुली होण्यास वेग मिळाला आहे. वाहन चोरी तसेच गुन्हेगारी कृत्यांच्या पार्श्वभूमीवर वाहन तपासणी मोहीम राबवत असताना गुन्हे शाखेच्या युनिटने एका सराईताला बेड्या ठोकल्यात. त्याची झडती घेतली तर त्याच्याकडे घरफोडीतील सोन्याचे दागिने मिळाले. त्याच्याकडून घरफोडीचे 5 तर वाहन चोरीचे 2 गुन्हे उघडकीस आले आहेत. राहुल दगडू शिंदे असे या चोरट्याचे नाव आहे. त्याच्याकडून पुणे पिंपरी चिंचवडमधील चोरी, घरफोडी, वाहन चोरीतील गुन्ह्यामधील 6,40,322 रुपयांचे 87 ग्राम सोन्याच्या दागिन्यासह 7,40,322 रुपयांचा माल हस्तगत करण्यात आलाय. या बातमीसह वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा NewsUncut.